हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मला बनवायच्या आहे कापण्या, ज्या आमच्याकडे केल्या जातात. आषाढ महिन्यात पण भरपूर करतात आणि असं देवीला वगैरे आमच्याकडे जातात तेव्हाही केल्या जातात. तर गुळापासून बनवतात, गव्हाचं पीठ जास्त काही लागत नाही, घरातीलच साहित्य आहे. आणि आषाढ महिन्यामध्ये तीनदा आषाढ तळला जातो आमच्याकडे आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्याकडेही असंच प्रथा आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर मी अगोदर नैवेद्य केला होता आणि उद्या पण करणार आहे, दीप अमावस्या आहे तर उद्या पण करेल म्हटलं. मग आज देवासाठी कापण्या बनवणार आहे गुळाच्या, तर त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ, 1 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर खसखस घेतलेली आहे, तीळ ऑप्शन आहे, नाही टाकले तरी चालतं. त्यानंतर इथं सुंठ आणि विलायची पावडर घेतलेली, पाणी अर्धी वाटी टाकणार आहे आणि इथं तेल गरम करायला घेतलेलं आहे. बाकी एवढं आता तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. तर सर्वात आधी इथं मी गुळाचं जे आहे आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे. तर इथं 1 वाटी जो गूळ आहे आणि अर्धी वाटी त्याच वाटीने मी पाणी टाकणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आणि गूळ थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे कसं लवकर वितळतो आणि आपल्याला त्याचा पाक वगैरे काही करायचं नाही, त्या पाण्यामध्ये फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर फक्त इथं तुम्ही बघू शकता मी गूळ वितळून घेतलेला आहे, त्याचं पाणी तयार होतं म्हणून खूप जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. तोपर्यंत पाणी थंड होते तोपर्यंत कणिक भिजवून घ्यायची. तर सर्व साहित्य मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. 2.5 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मिक्स करून घेते. त्यानंतर जी सुंठ विलायची जी पावडर केलेली आहे ती टाकली आणि तीळ मी इथं अंदाजे टाकलेले आहे, नाही टाकले तरीही चालतील, ऑप्शनल आहे, पण तीळ टाकल्यानंतर ते चांगली येते. त्यानंतर मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जी खसखस आहे ना ती मग वरतून लावणार आहे, त्यामुळे खसखस मी यामध्ये नाही टाकलेली, ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि तुमच्याकडेही कापण्या करतात का, आषाढ तळतात का तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आषाढ का तळतात मी तुम्हाला सांगेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आज पण मला नैवेद्य बनवायचा आहे. आमच्याकडे तीनदा आषाढ तळला जातो, तर मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेल का तळला जातो, का बरं ते सर्व काय, कारण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण रेसिपीच आहे, तर मग ते सांगायला एवढा वेळ नाही राहणार आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे तर सर्व काही जे मी जे पीठ आहे ते सर्व काही मिक्स करून घेतलेले आहे.
त्यानंतर मीठ वगैरे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता जे आपण तेलाचं मोहन घालणार आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे, तेही त्यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम असताना हात नाही लावायचा, हात आपण लावू शकतो. त्यानंतर आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग आपल्या हाताने व्यवस्थित सर्व पिठाला जे आहे ते तेलाचं मोहन लागलं गेलं पाहिजे, कारण की तेव्हाच आपल्या कापण्या ज्या आहे ते मस्त खुसखुशीत होतील. तर मी सर्व पिठाला व्यवस्थित छान असं जे आहे मोहन टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. असा गोळा तयार झाला ना हातामध्ये तर समजून घ्यायचं व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर गुळाचं पाणीही कोमट झालं. कोमट झाल्यानंतर एका गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये थोडीशी गुळामध्ये शेवटी थोडंफार कण वगैरे राहिले किंवा गूळ राहिला तर तो मग वरती गाळणीमध्ये राहतो, त्यामुळे गाळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं करून त्या पिठामध्ये मिक्स करायचं आणि व्यवस्थित छान असं जे आपलं कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे, भिजून घ्यायचं. खूप जास्त लूज नाही ठेवायचं, असं थोडंसं घट्टच पीठ लागतं. तुम्ही याच्या आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने करू शकतो. त्याला आमच्याकडे दशम्या म्हणतात. कुठं आपल्याला ट्रिपला जायचं असेल, ट्रॅव्हलिंगला जायचं, 2-3 दिवस देवदर्शनासाठी जायचं असेल तर तुम्ही बनवून नेऊ शकता. अजिबात खराब वगैरे होत नाही आणि खायलाही मस्त लागतात. सेम हीच पद्धत आहे, फक्त चपातीसारखं लाटून भाजून घ्यायचं. फक्त मी तळणार आहे तर खूप जास्त याला भिजू नाही द्यायचं, एक 5 ते 10 मिनटं भिजू देणार आहे, कारण त्यामध्ये डाळीचं पीठ आहे त्यामुळे चिकट होऊ शकतं. तर इथं मी गोळे करून घेते. तर खूप जास्त काही होणार नाही, मी थोडंसंच क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर इथं मी गोळे करून घेतले, तर जवळपास 4 गोळे झालेले आहेत. तर लाटून घ्यायचं, जसं आपण शंकरपाळ्यासाठी जसं चपाती लाटतो त्याच पद्धतीने गोळा लाटून घ्यायचा. आणि हे थोडंसं असं तुम्ही म्हणाल पिठाला रेषा पडतात, तर हे पीठ असंच होतं, पण खायला एकदम मस्त लागतात. तिथं जो मी गोळा केलेला आहे तो घेतला. त्यानंतर लाटण्याने व्यवस्थित छान लाटून घ्यायचं. खूप जास्त पातळीने लाटायचं आणि खूप जास्त जाडही नाही. जर तुम्हाला कापण्या ज्या आहे कुरकुरीत पाहिजे असेल, कडक पाहिजे असेल तर एकदम पातळ लाटा आणि थोडेसे खुसखुशीत आतमध्ये पाहिजे असेल तर थोडंसं जाडसर ठेवा, म्हणजे त्या पद्धतीने कापण्या होतील. तर इथं मी थोडेसे जाडसरच ठेवलेलं आहे, कारण खूप जास्त पातळ केलं ना मग त्या कडक होतील. आणि थोडंसं लाटून झाल्यानंतर वरतून दोन्ही बाजूंनी मी जी आहे खसखस लावून घेतलेली आहे, त्यामुळे मग टेस्टही छान येते आणि दिसायलाही कापण्या मस्त दिसतात. आणि तुमच्याकडेही बनवतात का नक्की सांगा, आमच्याकडे नक्की बनवतात. आणि कापण्या बनवल्यानंतर आपसुकच त्या वाटी कापण्याची वाटी देवापुढे ठेवली जाते आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर मलाही दाखवायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, जे एक मी होतं गोळा त्याच्या करून घेतलेल्या आहे, आता दुसऱ्या करते. अशा रेषा पडतात तिथं तुम्ही बघू शकता, त्या पडतात, नॉर्मल आहे, त्याला काही होत नाही. व्यवस्थित पीठ जे आहे ते व्यवस्थित गोळा करून घ्यायचं. आधी थोडंसं अंधार वाटत होतं ना, दिसत नव्हतं, त्यामुळे मी पुन्हा दाखवते तुम्हाला. तर इथंही तुम्ही बघू शकते, असं मी खसखस लावून घेतलेली एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा खसखस लावून घ्यायची आणि लाटून घ्यायचं, म्हणजे ते आतमध्ये त्याला व्यवस्थित लागलं जाते. आणि पिल्लूच गव्हाच्या पिठाचा डब्बा घेऊन त्यावरती उभं राहून बघतोय का मी काय करते आणि नेक्स्ट टाईम त्याला करायला, कारण चपातीचा गोळा घेऊनही तो करत असतो चपाती बघून बघून आणि जे करतो तेच ते बघून करतात, हे तर नक्कीच आहे, तुम्हालाही माहीतच असेल. तर दुसरा जो गोळा होता त्याचंही मी लाटून घेतले आणि तो बघा कच्चं पीठ खातोय, ते गोड लागत असेल म्हणून मग मी त्याला म्हणत होते थांब तुला देते देवाला नैवेद्य दाखवून तळून झाल्यानंतर, आणि लगेच लाटून घेत होते मी. तर दोन उंडे इथं लाटून घेतले. त्यानंतर माझी फ्रेंड आली, तिने लाटले दोन मग त्यामुळे मग ते काही छोट्या झाल्या आणि काही मोठ्या झाल्यात, नाही तर व्यवस्थित एक साईजमध्ये आता ज्याची ज्याची पद्धत असते त्यामुळे. तर तुम्ही ते बघू शकता मस्त अशा लाटून घ्यायच्या शंकरपाळ्या जसं आपण कट करतो ना त्याच पद्धतीने या आकारामध्ये. तर दुसरंही मी लाटून घेते. त्यानंतर आता मी तळते. तर तेल गरम झालेलं आहे की नाही चेक करण्यासाठी मी एक कापणी त्यामध्ये टाकली आणि तळल्यानंतर मग बाकीच्या टाकते. तर व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे, खूप जास्त कडक नाही होऊ द्यायचं, मीडियम गॅसवरती तळायचं. तर माझ्याही तुम्ही बघू शकता जास्तच तळल्या गेलेल्या आहे, पुढे तुम्हाला समजेलच. तर तेल तर गरम झालेलं आहे, मग मी आता बाकीच्याही तळून घेते. दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायच्या आणि खायलाही मस्त लागतात. आणि हे पदार्थ पहिल्यापासून रीत आहे, म्हणजे आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेला आहे की आता हा हा पदार्थ बनवायचा, तर त्यामागे काहीतरी कारण असेलच. जे कोणत्याही सीझनमध्ये कोणता पदार्थ बनवला जातो म्हणजे आपल्या शरीरासाठी ते चांगलंच असतं, म्हणूनच तो पदार्थ बनवला जातो असं मला तरी वाटतं. तर इथं दुसऱ्या ज्या आहे मी टाकून घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं होतं, तर दोन्ही साईडने तुम्ही ते बघू शकता तळून घेते. आणि इथं बघू शकता जास्तच लाल होत आहे त्या आणि गूळ पण लालच असतो, त्यामुळे ते थोड्याशा लालच व्हायला लागल्या आणि माझ्याकडनं दर्शिक जास्तच तळल्या गेल्या, पण व्यवस्थित छान झाल्या, यांना खायलाही एकदम खुसखुशीत आणि मस्त टेस्टही झाली. तर तुम्ही कधी बनवलं नसेल तर नक्की बनवून बघा आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा. आमच्याकडे याला कापण्याच म्हणतात. तर याच पद्धतीने मी दुसऱ्याही तळून घेते. आणि तुम्हाला एक सांगते, तुम्ही यापेक्षा जर तुम्हाला जास्त तळू द्यायचे नसेल तर गॅस खूप जास्त फुल नका करू. आणि पण मग त्या तळल्यानंतर लालच होत आहे, कारण त्यामध्ये ऑलरेडी गूळ आहे आणि आपण तळतो म्हटल्यानंतर त्याला गोल्डन कलर येणारच आहे. तर माझे थोडेसे जास्तच तळले गेले, कारण गूळ काळा होतो त्यामुळे ते जास्तच काळपट दिसत आहे. तर याच पद्धतीने सर्व ज्या कापण्या आहे मी इथं तळून घेते, तुम्ही इथे बघू शकता. तर जवळपास सर्वच आता म्हणजे तळून झालेलं आहे आणि ह्याही तुम्ही बघू शकतात. तर व्यवस्थित मी म्हटलं ना जास्तच गोल्डन त्याला कलर येतोय ब्राऊन. तर तुम्ही यापेक्षा जर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही यापेक्षा कमी ठेवा, माझ्याकडनं जास्तच म्हणजे तळल्या गेलेल्या आहे, तेल जास्त गरम झालेलं म्हणून. तर अशा पद्धतीने मी सर्व कापण्या इथं तयार करून घेते. तर तुम्हीही बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशा झाल्या आहेत त्या. एकदम पौष्टिक आहे, लहान मुलंही आवडीने खातात. आणि आषाढमध्ये आमच्याकडे असं तळणीचे पदार्थ केले जातात देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर तुमच्याकडे हे करतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या राहिल्या होत्या आता त्याही मी तळून घेतलेल्या आहे. आणि दोन ज्या आधी मी तळल्या त्या जास्तच गोल्डन झाल्या त्या, मग नंतर म्हटलं थोडंसं कमी तळून घेऊया, पण आतमध्ये कच्च्या नको राहायला असं असतं. त्यामुळे मग तुम्ही ते बघू शकतात कापण्या मस्त माझ्या तळून झालेल्या आहे. आता देवाला नैवेद्य दाखवते आणि मग बाकी तुम्हालाही दाखवते. तर इथं बघू शकतात काहीशा अशा झालेल्या आहे, आतमध्ये तुम्ही तोडून दाखवते मी, एकदम खुसखुशीत झालेल्या आहे आणि एकदम वरतून जरी कडक वाटत असेल तर आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे. नक्की बनवून बघा आणि बनवून झाल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या. आणि जर रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान असा आवाज येतो एकदम, म्हणजे वरतून एकदम क्रिप्सी झाले, आतमध्ये एकदम सॉफ्ट झालेलं आहे. खायलाही मस्त लागतात, पौष्टिक आहे, लहान मुलंही आवडीने खातील.
तर अशी एकदम सोपी पद्धत आहे कापण्या करायची, झटपट होतात आणि मेन म्हणजे घरातील साहित्यापासूनच बनवायचे आहे. खूप जास्त कुठलं तुम्हाला साहित्य वगैरे आणायची गरज नाही, त्यामुळे झटपट होतील आणि नक्की बनवून बघा. आणि ह्या कशा झाल्या तेही कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.